मित्रांनो, या सर्वांची नुसती नाटकं आहेत. व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमृता फडणवीस यांनी त्यांची लेक दिविजा फडणवीस हिच्यासह अलीकडेच मुंबईतील प्राचीन राम मंदिरला भेट दिली. या भेटीच्या वेळी लेकीसह हातात झाडू व मॉप घेऊन उपमुख्यमंत्र्यांच्या पत्नीने स्वच्छता मोहीम आरंभली होती. तसेच मंदिरातील खांबांना रंगकाम करताना सुद्धा अमृता फडणवीस व दिविजा दिसत आहेत. हा व्हिडिओ शेअर करताना अमृता यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की पंतप्रधान मोदी यांनी भारतवासियांना मंदिराच्या स्वच्छतेसाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय. आपल्या परिसरातील मंदिरांना स्वच्छ ठेवण्याच्या त्यांच्या आवाहनानुसार आज मुंबईतील प्राचीन राम मंदिराला आम्ही भेट दिली. स्वच्छता ही देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे असं म्हटलं जातं, त्याचा इथे अनुभव आला. आज मन शांती व देवळातील पावित्र्य जवळून अनुभवता आले. आम्ही खरंच धन्य झालो. मकर संक्रांतीच्या निमित्त अमृता फडणवीस यांनी या मंदिरात भेट दिली होती. दरम्यान या व्हिडिओवरून अनेकांनी अमृता फडणवीस यांना ट्रोल सुद्धा केलंय. काहींनी कमेंट करत तुम्ही एवढे चांगले कपडे घालून स्वच्छता करायला गेला होतात की फोटोशूट असा खोचक प्रश्न केलाय. तर काहींनी स्वच्छ जागेवर स्वच्छता करण्यापेक्षा शहरातील महापालिकेचे टॉयलेट्स स्वच्छ करण्यासाठी काहीतरी करा असा सल्ला दिलाय. गड किल्ले, मुंबईतील झोपडपट्ट्या यांच्या स्वच्छतेकडे पण लक्ष द्या. हे सगळं नाटक आहे. स्वतः घरामध्ये एक ग्लास तरी उचलत असाल का, अशाही अनेक कमेंट्स या पोस्ट खाली पाहायला मिळत आहेत. तर काहींनी यावर प्रत्युत्तर देताना नाटक असेल असं जरी म्हटलं तरी काम तर पूर्ण होतंय ना असा पलटवार केलाय. तुमचं या व्हिडिओबाबत काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा.